प्रत्येक शेतकरी पिकाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि त्यांच्या पिकाच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्नशील असतो. कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे मिळेल याचाच तो सतत विचार करतो. त्याच्या याच चिंतेचं उत्तर शोधून देणारा आपला आजचा प्रश्न. Mahadhan क्रॉपटेकची नेमकी काय वैशिष्ट्ये आहेत आणि याचे कांदा शेतकऱ्यांना काय काय फायदे होतात?
Mahadhan क्रॉपटेकची वैशिष्ट्ये आणि त्यापासून होणारे फायदे मी आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो. Mahadhan Croptek हे संपूर्ण भारतात पहिल्यांदाच एक आगळं वेगळं वैशिष्ट्यपूर्ण खत आहे, जे खास कांदा पिकास डोळ्यासमोर ठेवून बनवलेलं विशेष उत्पादन आहे. कारण या Mahadhan क्रॉपटेकमध्ये कांदा पिकासाठी लागणाऱ्या शिफारीत संपूर्ण अन्नद्रव्यांचा यामध्ये समावेश आहे. Mahadhan क्रॉपटेकची आपण वैशिष्ट्ये पाहूयात. याच्या प्रत्येक गोळीमध्ये म्हणजे Mahadhan Croptek हे जे खत आहे याच्या प्रत्येक गोळीमध्ये 8 पोषक घटक जसं की नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, Sulphur, झिंक, बोरॉन आणि फेरस अशी एकाच गोळीमध्ये 8 अन्नद्रव्ये संतुलित स्वरूपात आहेत. त्यामुळे प्रत्येक रोपाचं एकसारखं पोषण होतं. यामध्ये अन्नद्रव्य उपलब्धता तंत्रज्ञान म्हणजेच न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी असल्यामुळे पोषक घटकांच्या वापराची परिणामकारकता वाढते. वापरण्यास आणि हाताळण्यास अत्यंत सुलभ तसेच पिकाची अन्नद्रव्याची संपूर्ण गरज भागवितं. Mahadhan Croptek वापरल्यामुळे आपल्याला काय फायदे मिळतात हे पाहूयात आपण आता शेतकरी बंधूंनो. पहिला फायदा आहे, शेतकरी बांधवांचा जो रासायनिक खतावरचा जो खर्च होतो तो Mahadhan Croptek वापरल्यामुळे 20% खर्च कमी होतो. दुसरा फायदा, शेतकऱ्यांना 85 ते 90% कांदे हे ए आणि बी ग्रेडचे म्हणजेच एक समान आकाराचा कांदा 85 ते 90% मिळतो. तिसरा फायदा, 20% अधिक उत्पादन मिळतं म्हणजे एकरी तुम्हाला 2 ते 2.5 टन कांदा वाढीव मिळतो. आणि चौथा फायदा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे Mahadhan Croptek वापरल्यामुळे कांदा चाळीमध्ये जवळजवळ 5 ते 6 महिन्यापर्यंत साबीत टिकून राहतो, म्हणजे चाळीमध्ये कांद्याची सड आणि काजळी देखील येत नाही. Mahadhan Croptek वापरल्यामुळे पाहूयात आपण इतर फायदे काय मिळतात. हे अतिशय वापरण्यास सोपं आहे, कारण शेतकऱ्यांना वेगवेगळी खते खरेदी करण्याची गरजच नाही. खतांची कमीत कमी हाताळणी करावी लागते. प्रत्येक रोपाला संतुलित पुरवठा झाल्यामुळे शिफारीत अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. प्रत्येक रोपासाठी जमिनीचं आरोग्य टिकून ठेवलं जातं सातत्यानं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा महाधन प्रश्न शृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.